चिपकायला पाहिजे.
हा,
लक्षात आलं का? दादागिरी करताय का?
तुम्हाला हे वाटतंय ना की प्रत्येक वेळेस हीच पद्धत आहे हुज्जत घालायची.
दादागिरी करताय का?
माझी विनंती, थोडं प्रशासनाला सहकार्य करा. कायदा सुव्यवस्था वाटतोय ना, अबाधित राहावा.
तुम्हाला हा रस्ता बंद करायचा तर तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांची ऑर्डर घ्यावं लागेल.
आम्हाला माहिती, पोलिसांचे पण काही अधिकार आहेत, पोलिसांचेही काही अधिकार आहेत.
लक्षात आलं? आणि ती इथं चिपकावी लागेल, इथं चिपकावी लागेल. कशाचे अधिकार आहे तुम्हाला?
पोलिसांना डायव्हर्ट करता येतो रस्ता.
कशाचे अधिकार? रस्ता बंद करण्याचे अधिकार आहे का लोकांचा?
हा, बंद नाही, डायव्हर्ट बंद नाही.
लोकांचा रस्ता मग ती ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला.
हे जाऊ दे रे, जा बाबा, चल जावा.
ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला. हा,
या भाषेमध्ये बोलायचं काय तुम्ही?
तर तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांची ऑर्डर घ्यावं लागेल.
आम्हाला माहिती, पोलिसांचे पण काही अधिकार आहेत, पोलिसांचेही काही अधिकार आहेत.
लक्षात आलं? आणि ती इथं चिपकावी लागेल, इथं चिपकावी लागेल. कशाचे अधिकार आहे तुम्हाला? कशाचे अधिकार?
पोलिसांना डायव्हर्ट करता येतो रस्ता.
रस्ता बंद करण्याचे अधिकार आहे का लोकांचा?
हा, बंद नाही, डायव्हर्ट बंद नाही.
लोकांचा रस्ता मग ती ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला.
हे जाऊ दे रे, जा बाबा, चल जावा, चल.
ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला. हा.
या भाषेमध्ये बोलायचं काय तुम्ही?
तर मंडळी, हे होते एक निवृत्त उपजिल्हाधिकारी. ते अंतरवाली सराटीच्या दिशेने जात होते, त्यावेळेस पोलिसांनी त्यांना अडवलं आणि अडवलं असता पोलिसांमध्ये आणि या निवृत्त उपजिल्हाधिकारी आहेत असं सांगण्यात येत आहे त्यांच्यामध्ये जी शाब्दिक चकमक झाली त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतो आहे. तर बॅरिकेड्स जे लावण्यात आलेले आहेत आणि अंतरवाली सराटीकडे जाणारा रस्ता जो आहे तो रस्ता वळवण्यात आलाय असं पोलिसांकडनं सांगण्यात येत आहे. परंतु कुठलाही रस्ता अडवण्यासाठी तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश आणावे लागतील, आदेश आणावे लागतील आणि तसे फलक या बॅरिकेडवरती चिटकवावे लागतील असं या उपजिल्हाधिकारी, निवृत्त उपजिल्हाधिकारी आहे असं जे सांगितलं जातं आहे ज्या व्यक्तीच्याबद्दल, त्यांनी पोलिसांशी संवाद साधत असताना म्हटल्याचं आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. तर या संपूर्ण घडामोडीमध्ये आता आंतरवाली सराटी त्याचबरोबर वडीगोद्री ही गावं प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रभावित झाली आहेत. वडीगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाके यांनी उपोषण सुरू केला, तर तिकडे अंतरवाली सराटीमधनं मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधून आम्हाला हैदराबाद गॅजेट, मुंबई गॅजेट हे लागू करण्यात यावं, सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलं आहे. येणाऱ्या काही दिवसात आचारसंहिता ह्या लागण्यात आहेत. आचारसंहिताची घोषणा होऊ शकते, विधानसभा निवडणुकांच्या आचारसंहिता त्या लागू शकतात आणि त्याआधी सगळे सोयरे, हैदराबाद गॅजेट, त्याचबरोबर मुंबई गॅजेट, इतर गॅजेट हे लावण्यात यावे, त्याची अंमलबजावणी करण्यात यावी, सगळे सोयरे याची अंमलबजावणी करण्यात यावी अशा मागण्यांसह मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे.
तर गॅजेट लागू करण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना कोणी दिला असा सवाल करत लक्ष्मण हाके यांनी मुख्यमंत्र्यांना देखील टीकेचं अस्त्र बनवलं आहे. आणि ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती बघता पोलीस देखील हरकतीमध्ये आल्यात. त्यांनी देखील बॅरिकेटिंग्स करायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी प्रमुख रस्ता जो आहे अंतरवाली सराटीकडे जाणारा तो रस्ता बॅरिकेड लावलेले आहेत, बंद केलेला आहे आणि वळवण्यात आलाय, हा रस्ता वळवण्यात आलाय असं पोलिसांकडनं या व्हिडिओच्या माध्यमात सांगितलं जात आहे. तर असे रस्ते तुम्हाला बंद करता येणार नाही आणि त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश असणं गरजेचे आहेत आणि ते आदेश तुम्हाला त्या बॅरिकेडवरती चिटकवावे लागतील अशी मागणी निवृत्त असलेले उपजिल्हाधिकारी यांनी या व्हिडिओमध्ये केल्याचं आपण पाहिलेलं आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.